अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई भोळे आहेत, त्यांना खरी माहिती द्या. मेचे मानधन याबद्दलचा आजचा व्हिडिओ आपला राहणार आहे. आणि अप्पर मुख्य सचिवांना मानधन देता येत आहे, तर मग आमच्या बहिणींचे मानधन दोन दोन महिने उशिराने का? बघा, आजच एक मी व्हिडिओ बघितलेला आहे ज्यामध्ये की अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना चुकीची माहिती देण्यात येत आहे. बघा, त्यामध्ये सांगण्यात आलेलं होतं की केंद्र हिस्सा साठ पर्सेंट जर उपलब्ध झाला नाही तरी अप्पर सचिवांना हा अधिकार आहे की ते अर्थसंकल्पित रकमेमधून अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांचं मानधन देतील किंवा करता येतील. आणि म्हणून अप्पर सचिवांना हा अधिकार असल्यामुळे मेचं मानधन जे आहे तुम्हाला वेळेवर मिळणार असं त्यांचं म्हणणं होतं. तर आता बघा, मेचं मानधन तर वेळेवर मिळू शकते. मे झाला, ऑगस्ट झालं, सप्टेंबर झालं, डिसेंबर आणि म्हणजे सर्वच महिन्यांचं सुद्धा वेळेवर मिळू शकते. आणि होऊ शकते की मधामध्ये काहीतरी खंड पडून तुमचं मानधन रोखल्यासुद्धा जाऊ शकते आणि एक महिन्याचं मानधन तुम्हाला दुसऱ्या महिन्यातसुद्धा मिळू शकते. तर अशा प्रकारे सुद्धा होऊ शकतं. परंतु तू हे दोन हजार सतरापासून सुरू आहे. मग दोन हजार सतरापासून अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताईंना एकाही महिन्यात खंड पडला नाही का? त्यांना दर महिन्याला एवढ्या वर्षापासून दर महिन्याला प्रत्येक महिन्याला बरोबर त्यांचं मानधन झालेलं आहे का? नाही ना. तर कधी कधी दोन दोन तीन तीन महिने उशिराने सुद्धा त्यांचं मानधन झालेलं आहे. तर मग माझं म्हणणं एकच आहे की केंद्रीय सहाय्य अप्राप्त झाल्यावरही अर्थसंकल्पित जे रक्कम आहे ती अप्पर सचिव यांच्या सहाय्याने आपल्या अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना जो मानधन आहे तो त्यांना देता येतो. तर मग मा मे महिन्याचंच नाही तर इतरही महिन्यांचं रेग्युलर मानधन त्यांना देता येते. मग आता मानधन देता येत असल्यावरही मग यांना खंड का पडतो? दोन दोन तीन तीन महिने त्यांच्या मानधनामध्ये उशीर का होतो? हे माझं म्हणणं आहे. म्हणून चुकीची माहिती आमच्या अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना देऊ नये. बघा, मी तुम्हाला ही प्रोसेसच सांगून देतो. बघा, आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. केंद्र सरकारकडून विहित कालावधीत निधी प्राप्त होत नसल्यामुळे अंगणवाडी सेविकांचे मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरिता अपर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली दोन जू दोन जून दोन हजार सतरा रोजी आयोजित बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची अर्थसंकल्पित केलेली रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य अप्राप्त असले तरी खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर बघा, अप्पर सचिवांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली आणि विभागास ही अनुमती देण्यात आलेली आहे की अर्थसंकल्पित रकमेमधून जर केंद्र शासनाचा निधी प्राप्त झाला नसला तरी अर्थसंकल्पित रकमेमधून अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांचे जे मानधन आहे ते त्यांना देण्यात यावे. हे बरोबर आहे. परंतु यामुळेच यांना मे महिन्याचं मानधन मिळणार हे चुकीचं आहे, कारण की असे असल्यास प्रत्येक महिन्याला वेळेवर त्यांचं मानधन त्यांना मिळायला पाहिजे. बघा, अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांचंच नव्हे तर तुम्हाला आणखी एक उदाहरण देतो की आरोग्य सेविका जसं की आशा सेविकाताई आहेत, गटप्रवर्तक ताई आहे, यांचे चार चार पाच पाच महिन्यापासून मानधन मिळालेलं नाही आहे. आता फक्त एप्रिलचं मानधन त्यांना मिळालेलं आहे. तर बघा, चार पाच महिन्यापासूनचं त्यांचं जे मानधन आहे ते त्यांना त्यांच्यासाठी अर्थसंकल्पित रक्कम काढलेली नसेल का, त्यांच्यासाठी सुद्धा अर्थसंकल्प झालेला आहे आणि त्यामधून सुद्धा त्यांना ते रुपये निधी किंवा मानधन त्यांना देता येते, परंतु त्यांना अजूनही चार पाच महिने झाले त्यांचं मानधन मिळालेलं नाही आहे. तसंच अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांच्या प्रोत्साहन भत्त्याबद्दल आहे. ऑक्टोबर गेल्या ऑक्टोबर महिन्यापासून ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून त्यांचं जे प्रोत्साहन भत्ता आहे तो अजूनही त्यांना मिळालेला नाही आहे. तर मग अर्थसंकल्पित रक्कम असल्यावरही अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांचा प्रोत्साहन भत्ता का लांबला आहे, त्यांना तो प्रोत्साहन भत्ता का देण्यात नाही आला आहे? अप्पर सचिवांकडून अशी अधिक अशा अशा प्रकारे अधिकार असल्यावरही त्यांचा जो प्रोत्साहन भत्ता आहे तो त्यांना लवकरात लवकर का देण्यात येत नाही आहे, हे माझा प्रश्न आहे. बघा, दुसरं अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की राज्य सरकारनं केंद्र सरकारकडे आता मागच्याच महिन्यात आठ दहा दिवस झाले असतील, पंधरा दिवस, एक खूप मोठ्या रकमेची कर्ज मागणी केली आहे. जसं की त्यामध्ये एक लाख तेहतीस हजार कोटी रुपयांची मागणी त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि तसा प्रस्तावसुद्धा केंद्राला पाठवण्यात आलेला आहे. तर बघा, एवढ्या मोठ्या रकमेची कर्ज स्वरूपात मागणी करण्यामागचं कारण काय, कारण की राज्याच्या तिजोरीमध्ये पुरेसा पैसा उपलब्ध नाही आहे. म्हणजे आता बघा, लाडकी बहीण योजनांमध्ये जवळपास अडीच कोटी महिलांना पंधराशे रुपयाच्या हिशोबानं त्यांना पैसे दर महिन्याला टाकावे लागत आहेत. आता किती मोठ्या प्रमाणात ही रक्कम होते, ती रक्कम त्यांना दर महिन्याला लाडक्या बहिणींना द्यावी लागत आहे. त्याचबरोबर आणखीन एक गोष्ट म्हणजे राज्यातील कर्मचाऱ्यांचे वेतन, मानधन, प्रोत्साहन भत्ता इत्यादी, त्याचबरोबर विकासाची कामे, विविध शासकीय ज्या योजना आहेत त्यांचे पैसे, इतरही जे रस्ते बांधणी आहेत, पूल बांधणी आहेत, इतर जी विकासाची कामे आहेत त्यासाठी लागणारा जो पैसा हा खूप मोठ्या प्रमाणात असतो आणि म्हणूनच ती राज्याच्या तिजोरीवर हा भार पडत असतो. आता लाडकी बहीण योजनेमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात पैसा दिल्यामुळे राज्याच्या तिजोरीवर अतिरिक्त भार पडत आहे आणि म्हणूनच अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांच्या मानधनामध्ये कुठेतरी एक महिना दोन तीन महिने झाले की त्यांच्या मानधनामध्ये थोडा खंड पडतो आणि एक महिना दोन महिना त्यांना जे मानधन आहे ते उशिराने मिळते. त्याचबरोबर जो प्रोत्साहन भत्ता आहे तो अजूनही त्यांना मिळालेला नाही आहे. तर तिजोरीमध्ये अर्थसंकल्पित रक्कम असल्यावरही मग त्यांना तो पैसा मिळाला पाहिजे. अप्पर जे मुख्य सचिव आहेत यांच्या अध्यक्षतेखाली जी म मंत्रिमंडळात बैठक पार झाली त्यानुसार अर्थसंकल्पित र जी रक्कम आहे ती मानधनाच्या रूपाने महिला व बाल विकास आयोगास खर्ची करण्यास मा मान्यता देण्यात आलेली आहे. परंतु मग अर्थसंकल्पित रकमेमध्ये आपला प्रोत्साहन भत्तासुद्धा येतो, मग प्रोत्साहन भत्तासुद्धा त्यांना का देता येत नाही आहे? हां, कारण की तो पुरेसा पैसा नाही आहे. ही अर्थसंकल्पित रक्कम यासाठी आहे की केंद्र सरकारनं जर साठ पर्सेंट हिस्सा वेळेवर त्यांना दिला नाही राज्य सरकारला, तर मग या अर्थसंकल्पीय रकमेमधून त्यांचं कमीत कमी मानधन तरी त्यांना दर महिन्याला देता यावं यासाठी ही अर्थसंकल्पित रक्कम काढून ठेवलेली आहे. आता असे असतानाच प्रोत्साहन भत्ता जर त्यांना दिला तर त्या रकमेमध्ये आणखीनही थोडा कमी ती रक्कम होऊ शकते, परंतु जसं र केंद्र सरकारचा निधी प्राप्त होणार त्याचबरोबर तुम्हालासुद्धा जो प्रोत्साहन भत्ता आहे तो तुम्हाला देण्यात येणार आहे. बघा, तुम्हाला माहीत असेल की मार्च आणि एप्रिलचं जो मानधन आहे ते तुम्हाला देण्यासाठी खूप उशीर झाला होता आणि त्याबद्दल अशा प्रकारची अंतसं अर्थसंकल्पीय रक्कम असल्यावरही मग त्यांनी त्यावेळेस रेग्युलर मार्चमध्ये आणि एप्रिलमध्ये सुद्धा त्यांनी ही रक्कम तुम्हाला द्यायला पाहिजे होती, तुमचं मानधन तुम्हाला द्यायला पाहिजे होतं. मग ते का नाही दिलं? कारण की सा असं सांगण्यात आलं की मार्च एंडिंगमुळे नवीन आर्थिक वर्षाची सुरुवात होत असल्यामुळे याला थोडा उशीर लागला. मग अर्थसंकल्पित रक्कम असल्यावर त्यांना तर वेळेवर हे मानधन मिळायला पाहिजे होतं, परंतु अशातच आता हे म्हणणं चुकीचं आहे की अर्थसंकल्पित रक्कम असल्यावर अप्पर मुख्य सचिव यांच्या अधिकाराने आपण अर्थसंकल्पित रक्कम जे मे महिन्याचं मानधन आहे या रकमेमधून अंगणवाडी सेविकाताईंना लगेच वेळेवर होणार हा होऊ शकते. कारण की आता अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांचं जे मानधन आहे हे रेग्युलर होणारच आहे काही महिने तरी, कारण की जे एप्रिल महिन्याचं मानधन आहे ते झालेलं आहे, मान मार्च महिन्याचं मानधन आहे ते सुद्धा झालेलं आहे आणि मे महिन्याचं जे मानधन आहे ते सुद्धा वेळेवरच होणार आहे. परंतु यामुळेच होणार आहे हे म्हणणं चुकीचं आहे असं माझं म्हणणं आहे, कारण की अर्थसंकल्पित रक्कम आहे वेळेवरच त्यांना द्यायला पाहिजे, सरकारने याकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि वेळ दरवेळेस दर महिन्याला त्यांचं जे मानधन आहे ते त्यांना मिळायला पाहिजे. मागच्या वर्षी तुम्हाला माहीतच असेल की मानधनामध्ये किती उशीर झालेला होता आणि प्रोत्साहन भत्त्यामध्ये सुद्धा खूप सारा उशीर झाला होता. तर अशा प्रकारे अर्थसंकल्पित रक्कम असल्यावर त्यांना वेळेवर त्यांचं मानधन देण्यात यावं असं माझं म्हणणं आहे आणि आमच्या बहिणींना चुकीची माहिती देऊ नये असं सुद्धा माझं एक म्हणणं आहे. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं नक्की कमेंट्स करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.